नमस्कार, मी कल्पना कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला, खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीमध्ये गुढीसाठी साडी बनवून दाखवणार आहे. साडी बघू शकता, खूप सुंदर झालेली आहे. सुंदर अशा प्लेटा पण पडलेल्या आहे आणि इथे बघा साडीला सुंदर असे लटकन पण लावलेले आहे. याच्यामध्ये आपल्याला हार वगैरे बांधण्यासाठी. आता इथे बघा खूप सोपी पद्धत आहे. ऐंशी सेंटीमीटर इथे आपल्याला कपडा लागणार आहे. एक मीटर जर कपडा असला तर तुमच्या दोन साड्या होतील. बघा इथे पाठीमागच्या बाजूला आहे ना हे पॉकेट बनवलेलं आहे, याच्यामध्ये आपण काठी घालू शकतो. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला आता इथे आपल्याला ब्लाऊज पीसचा कपडा घ्यायचा आहे. म्हणजे मी ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे, माझ्याकडे हा होता आणि नवीन आहे. आपल्याला गुढीसाठी साडी तयार करायची आहे, त्याच्यामुळे कपडा आपल्याला नवीनच घ्यायचा. खालच्या साईडना पंचवीस इंच मार्किंग केलेली आहे, समोरच्या साईडला चार इंचाला मार्किंग केलेली आहे. ती लाईन ओढून घेतली तिथपर्यंत. आता इथून आपल्याला खालच्या साईडना सहा इंचाला मार्किंग करायची आहे. ज्या बाजूला बॉर्डर आहे ती बाजू बघा खाली आहे आणि आता टेप आपल्याला असा क्रॉसमध्ये ठेवायचा आहे, क्रॉसमध्येच मार्किंग करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये ना दोन्ही साईडला जर बॉर्डर असली ना ब्लाऊज पीसच्या तर दोन साड्या तयार होतात. चला इथे बघा क्रॉसमध्ये लाईन मारून घेतली, इथे चार इंचापर्यंत सरळ आली, तिथून आपल्याला सहा इंचापर्यंत क्रॉसमध्ये कटिंग करून घ्यायचा आहे कपडा. इथे बघा आपली कटिंग झालेली आहे, बघू शकता. आता दोन साड्या बनवायच्या असतील तर इकडचा कपडा आहे ना त्या बाजूला वरून ठेवायचा आणि ह्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायची. पण मी एकच साडी बनवणार आहे. चला आता इथे त्याच्यानंतर आपल्याला प्लेटा पाडून घ्यायच्या आहे. आता प्लेटा पाडताना बघा इथे खालच्या साईडला आहे ना आपल्याला प्लेटा घ्यायच्या आहे, बघू शकता इथे. आता तुम्हाला जरी एकदा आल्या नाही तरी तुम्ही एक दोन वेळेस ट्राय करून बघा. हे बघा एक प्लेट थोडीशी अशी सेट करून घ्यायची आणि हे बघा आपल्याला ही खालची प्लेट आणि वरची प्लेट सारखंच अंतर आलं पाहिजे. आता इथे बघा मी तीन इंच किंवा साडेतीन इंचाची आपल्याला ही प्लेट घ्यायची आहे. आता प्लेट घेतल्यानंतर हे बघा खालच्या अशा प्लेटा दिसतात आणि वरती ना हा कपडा सारखाच आला पाहिजे. वरची प्लेट आहे ना थोडीशी एकमेकावरती आली पाहिजे. बघा मी कशा प्लेटा घेतल्या आहे.
हे बघा तीन झालेले आहे आणि ही एक चौथी पण झाली आणि ही वरची पाचवी झाली. बघू शकता पाच इथे आपल्या प्लेटा तयार झालेल्या. आता त्याच्यानंतर हा पुढचा कपडा आहे ना तो आपल्याला कटिंग करायचा आहे आणि तो असा आतमध्ये डबल फोल्ड करून शिलाई मारायची. आता इथे बघा आपल्याला पहिले कटिंग करायचं आहे. आता कटिंग करायच्या आधी इथे बघा मी पिन लावून घेते, म्हणजे आपल्या हे प्लेटा इकडे तिकडे सरकणार नाही. आता याला आहे ना तुम्ही इस्त्री पण करून घेऊ शकता. चला इथे बघा पिना लावून घेतलेल्या आहे मी. खूप सुंदर दिसते साडी, तुम्ही गुढीसाठी नक्की तयार करा. अशी काहीतरी नवीन आपल्याला शिकायला पण भेटतं, सोपी पद्धत आहे. आता हे बघा आपल्याला हा पुढचा कपडा आहे ना कटिंग करायचा आहे. चला आता इथे मी कटिंग करून घेते आणि तो कपडा आहे ना असा आतमध्ये आहे ना डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची, म्हणजे खालचा पण कपडा आपला असा ओपन दिसणार नाही. आणि इथे वरती ना इथला पण आपल्याला कपडा आहे ना असा फोल्ड करून आहे ना आतमध्ये शिलाई मारून घ्यायची. चला शिलाई मारून घेते ह्या पद्धतीने. हे बघा हे बघा आता इथे ना मी शिलाया मारून घेतलेल्या आहे. आता त्याच्यानंतर हे बघा दोन्ही साईडला मारले. आता इथे ना आपल्याला हा कपडा सारखाच करून घ्यायचा आहे. हे बघा हे मिऱ्या एकमेकावरती ठेवलेल्या आहे, सारखाच कपडा करून घेतलेला आहे. आता इथे बघा एक अस्तरचा आणि एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. याची उंची घेतलेली साडेआठ इंच आणि रुंदी घेतलेली साडेचार इंच. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे शिलाई मारून घ्यायची अर्धा इंचाची वरच्या बाजूला. आपण आता इथे हे पॉकेट बनवून घेऊ. हे बघा शिलाई मारून झालेली आहे. आता शिलाई मारल्यानंतर आहे ना अस्तरचा कपडा आहे ना तो खालच्या साईडला टर्न करायचा आहे आणि ब्लाऊज पीसच्या कपड्यावर वरती आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. बघू शकता इथे दाब शिलाई मारलेली आहे. चला आता त्याच्यानंतर इथे आपली साडी घ्यायची आहे परत. हे बघा आता आहे ना इथे ना पिन काढून घेतलेली मी. आपल्याला आता इथे ना एक इंचाची शिलाई मारायची आहे. आता साडी बघा खाली सरळच ठेवलेली आहे आणि हा कपडा आहे ना त्याच्यावरती उलटा ठेवलेला आहे आणि ज्या बाजूने आपण आहे ना शिलाई मारलेली नाही ना तो भाग वरती ठेवलेला आहे त्याच्यावरती. ज्या बाजूने आपण शिलाई मारून फोल्ड केला आहे ना आतमध्ये कपडा ती खालची बाजू आहे बघा खालच्या साईडला. इथे बघा पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे.
हे बघा, चला हा कपडा वरती करायचा. आता त्याच्यानंतर हे बघा, आता हा कपडा आहे ना जिथे शिलाई मारली ना त्याच्यावरती ठेवायचा. इथे बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला लटकन घालून घ्यायचे, म्हणजे दोरी घालून घ्यायची. ही दोरी ना मी रेडीमेड घेतलेली, तुम्ही साडीची पण बनवू शकता आणि त्याला लटकन पण तयार करून घेतलेले. आता ती कशी घालायची बघा, मिऱ्या आहे ना साडीच्या त्या बाजूला ही दोरी करून घ्यायची आहे आणि इथे बघा एकदम मध्य आहे ना याचा, तिथे आपल्याला ही दोरी ठेवायची. हे बघा, परत मी एकदा तुम्हाला परत दाखवते. हे बघा, चला इथे बघा परत एकदा दाखवते तुमच्या लक्षात यावं म्हणून. हे बघा, इथे आपण शिलाई मारून घेतली, हा कपडा जोडून घेतला, त्याच्यानंतर हा समोर करून घेतला. आता ही सरळ बाजू आहे, हा वरून उचलला आणि जिथे शिलाई मारली ना त्याच्यावरती ठेवून घेतला. आता आपल्याला ही दोरी काय करायची आहे, हे बघा पहिले ना इथे एकदम मध्ये आहे ना कॉर्नर, तिथे ठेवायची आहे. हे बघा, आणि खालच्या साईडला मिरायचे तिकडे मध्यभागी दोरी आली पाहिजे, इथून आपल्याला शिलाई मारायची. आता शिलाई मारताना इथे ना लॉक करून घ्यायचं, मागे पुढे करून घ्यायचं, म्हणजे इथे लॉक होतं. हे बघा इथे, आणि दोरी ना एकदम मध्यभागी सेंटरला आली पाहिजे. दोरी पण आपल्याला लॉक करून घ्यायची इथे. हे बघा, बाहेरचा कपडा आहे ना कटिंग करायचा, आपण थोडासा जास्तच कटिंग करेल होता कपडा तो. आता दुसरी दोरी कशी लावायची ते सांगते. ती पण अशीच बघा, मिरे आहे त्या बाजूला अशी सरळ करून घ्यायची, इथे सेंटरला ठेवून घ्यायची. हे बघा इथे. आता त्याच्यानंतर आता शिलाई मारायची आपल्याला पूर्ण अर्धा इंचाची, म्हणजे पुढे अर्धा इंच कपडा सोडून द्यायचा आहे, लॉक करून घ्यायचं. बघू शकता दोरी व्यवस्थित ठेवायची, मध्यभागी पुढे नाही आली पाहिजे. चला लॉक केलेलं आहे इथे. खालच्या साईडला आल्यानंतर इथे आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. हे बघा, खालचा कपडा आहे ना तिथपर्यंतच आपल्याला सरळ शिलाई मारायची, हा बाहेरचा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. चला आता तुम्हाला मी इथे ना उलटी करून दाखवते, बघू शकता. आता हे बघा, याच्यामध्ये आपण हे पॉकेट बनवलेलं आहे आणि हे पॉकेट असं आतमध्ये हा टर्न करायचा कपडा, ही दोरी बाहेर काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर हे बघा हा कपडा आहे ना इथे हा पाठीमागच्या बाजूला जातो, इथे आपल्याला हे बघा, हे कोणे ना असे काढून घ्यायचे. बघा सुंदर आपली दोरी पण तयार झालेली आहे, दिसत पण नाही कुठे. याच्यामध्ये आपण काठी घालू शकतो ज्यावेळेस आपण गुढी लावतो त्यावेळेस. आणि ही दोरी ना आपण याच्यामध्ये हार वगैरे बांधण्यासाठी तयार केलेली आहे. बघू शकता खाली ठेवलेली संपूर्ण दाखवली साडी. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद.